निशा सिंग आहे आणि ॲडव्होकेट श्याम शार आहे. तर असा आमचा पॅनल आहे आणि पूर्ण आम्ही जल्लोषाने तेरा नंबर प्रभाग जल्लोषाने आम्ही फॉर्म भरणार आणि भगवा फडकणार आणि मीरा भाईंदरमध्ये शिवसेनेचा महापौर होणार. जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, जे शिंदे साहेबांचं स्वप्न आहे आणि सरनाईक साहेबांचं स्वप्न आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे, तो आम्ही फडकून दाखवणार.
महेश दादा, अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रॉब्लेम मीरा भाईंदरमध्ये आहेत, काय विशेष घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहे पुढच्या भागात?
हे बघा, पहिली तर गोष्ट मंत्री महोदय प्रताप सरनाईक साहेबांनी जी कामं केले तर आम्ही नगरसेवकांना आम्ही कामं ठेवलेत की नाही ते तो पण विचार आम्हाला करायला लागेल, कारण एवढी त्यांनी कामं केलेत. पण तरीसुद्धा ज्या वेळेला मी महानगरपालिकेची पायरी चढेन, ज्या दिवशी महानगरपालिकेच्या पायरीचा स्पर्श करेन, त्या दिवशी प्रभागातील सर्व जनतेला मी वचन देतो की खरोखर जेवढ्या समस्या प्रभागामध्ये आहेत, महिलांचे सक्षमीकरण असू द्या, काही महिलांच्या समस्या असू द्या किंवा कुठल्या रस्त्याचे गटार, सगळ्या जे जे काही मला करता येईल तेवढं प्रामाणिकपणे कर प्रयत्न करेन. कारण जो माझ्यावरती माझ्या पक्ष मुख्य नेत्यांनी इथल्या संपर्क प्रताप सरनाईक साहेबांनी विश्वास ठेवला, त्याचा त्यांच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही आणि प्रामाणिकपणे काम करेन हेच तुम्हाला सांगू इच्छितो.
महेश दादा, दुसरी गोष्ट अशी आहे की युती झालेली नाही आहे, ऐन वेळेला युती तुटलेली आहे, युतीचा धर्म कुठं ना कुठं तरी पाळला गेलेला नाही, कसं पाहता या सगळ्या गोष्टी?
हे बघा, आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब असू द्या किंवा आमच्या इथले संपर्क मंत्री महोदय प्रताप सरनाईक साहेब असू द्या की सर्व पदाधिकारी, आज माझी सुद्धा प्रामाणिक इच्छा होती की युती व्हावी, सर्व शिवसैनिकांची इच्छा होती, सर्व शिवसेना पक्षाची इच्छा होती की युती व्हावी, पण काही आहेत अहंकार झालेल्या काही लोकांना युती नाही करायची. पण कसं आहे, आमची लढाई भारतीय जनता पार्टीशी नाही आहे, आमची लढाई लढाई मोदी साहेबांशी नाही आहे, आमची लढाई देवेंद्र फडणवीस साहेबांशी नाही आहे, आमची लढाई योगी साहेबांशी नाही आहे, आमची लढाई केवळ इथल्या एक एक जो माणूस आहे त्या माणसाची लढाई आहे. ते सर्व भारतीय जनता पार्टीचे लोक असू द्यात किंवा सर्व लोक मीरा भाईंदरची जनता असू, त्यांना माहिती आहे की ज्या माणसाला अहंकार अहंकार एकदा ज्या मीरा भाईंदरच्या जनतेने एकदा अहंकार त्या माणसाला दाखवला, बसवलं होतं घरी, बीजेपी सगळ्या गोष्टी युती असून सुद्धा त्या माणसाला घरी बसवलं होतं, तर जनता नक्कीच याचा विचार करेल. पुन्हा एकदा जनता अहंकारी माणूस. बघा, राजकारणामध्ये समाजामध्ये वावरताना कधी कुणी अहंकार करू नये. आज आमच्या साहेब आमच्या आमच्या नेत्यांना आमच्या नेत्यांना एवढं अपमानित केलं की तुम्ही इथे या तिथे या, हे करा ते करा, तुम्हाला एवढ्या सीट देतो तेवढ्या सीट देतो आणि तेवढ्या सीट दे. अहो पंच्याण्णव नगर, आमचे बावीस तीस नगरसेवक होते, पंच्याण्णव सीट आहेत आणि आम्हाला तेरा पंधरा सीट, ते पण काय ते पण घ्या, त्या तुम्ही आमच्या हिमतीवरती निवडून याल ते घेतलं तर. म्हणजे एखाद्या इथे मक्तेदारीने जनता त्यांना त्यांची जागा दाखवून दिली.
त्याचबरोबर महेश दादांची मिसेस सुद्धा त्यांना सपोर्ट करण्यासाठी स्वतः ती एकटा इथं आलेली आहे. आपण तिच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, आज तुम्ही तुमचे मिस्टर फॉर्म भरतायत, कसं वाटतंय?
मला खूप आनंद झालाय आणि माझा नेहमी त्यांना सपोर्ट असेल. अ, आता आम्ही एवढ्या संख्येने महिला येतोय, जेवढ्या जल्लोषाने जातोय तेवढ्याच जल्लोषाने ते जिंकून येतील. आणि.
धन्यवाद धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल. हे होते महेश शिंदे आणि त्यांची मिसेस. त्यांनी सांगितलं की आम्ही जास्तीत जास्त लोकांचा विकास करू, हाच आमचा अजेंडा असेल. काही लोक जी अहंकारी आहेत त्यांना त्यांची जागा ती लोक दाखवतील. मी वैभव टीव्ही मीरा भाईंदर.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.